जे मनात खदखद आहे की हे सरकार नक्की कोणाचं आहे, स्वतःचं आहे, जनतेने निवडलेलं आहे की निवडणूक आयोगाने निवडलेलं आहे, ह्याचं उत्तर अजूनही आम्हाला मिळालेलं नाही. हा Maharashtra द्वेष कशासाठी त्यांच्या मनात, ह्यांनी पहिलं उत्तर द्यावं. आणि त्या जे काही ते म्हणालेत त्यांच्याशी मुख्यमंत्री महोदय सहमत आहेत का, हे मुख्यमंत्री महोदयांनी आज उत्तर द्यावं. त्यांचं तर मला वाटतं प्रेस तर होईलच, त्याच्यात विचार आपण. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने राज्यपालांच्या देखील भाषणावर बहिष्कार टाकला होता. त्याचं कारण एकच आहे, आपण पाहिलं असेल गेल्या 10-15 दिवसातल्या ज्या घडामोडी आहेत, खरं तर आम्हाला अपेक्षा होती की कुठे ना कुठेतरी राज्यपालांनी देखील चाचपणी करावी की हे जे मॅन्डेट आहे, जे बहुमत मिळालं आहे ते ईव्हीएमचं आहे की जनतेतून आहे. त्यानंतर काही असेही दिवस होते जिथे वाटलं होतं की राष्ट्रपती राजवट लागेल किंवा त्यांना बोलवलं जाईल, आणि आपण पाहत होतात की कुठेही कायद्याची काळजी न करता पहिले इन्व्हिटेशन कार्ड छापले गेले, तारीख पक्षाकडून सांगितली गेली, राज्यपालांकडे न जाता. हा खरं तर राज्यपालांचा देखील अपमान होता. पण हे जरी झालं तरी आज एवढी मोठी घडामोड असताना, म्हणजे बेळगावमध्ये जो Marathi जनतेवर अन्याय होतोय ते असताना देखील आपण पाहिलं असेल राज्यपालांच्या भाषणामध्ये एकच ओळ बेळगावबद्दल आली, तीही नुसतं काहीतरी सांगितलं की आम्ही शिक्षणावर वगैरे खर्च करतोय. पण हा खर्च नक्की कोणावर केलेला आहे, किती केलेला आहे, किती लोकांना मदत झालेली आहे, स्थानिक जनतेला मदत झाली आहे की नाही. जे आधीचे घटनाबाह्य मुख्यमंत्री सांगत होते की आम्ही तिकडे विकास करू, विकास निधी देऊ, शिक्षणासाठी निधी देऊ, नोकऱ्या देऊ, Maharashtra तच देऊ नाही शकलेत, पण तिथे तरी काही दिलाय का, ह्याच्यावर कुठेही उत्तर आलेलं नाहीये. जास्ती करून केंद्राच्याच सगळ्या योजना आपल्याला सांगत आलेल्या आहेत. आणि म्हणून आज प्रश्न हाच पडतो की Maharashtra त एवढे प्रश्न उपस्थित असताना आपण इतर तितर सगळीकडे बोललो आहोत, पण Maharashtra ची जनता जे मनात खदखद आहे की हे सरकार नक्की कोणाचं, स्वतःचं आहे, जनतेने निवडलेलं आहे की निवडणूक आयोगाने निवडलेलं आहे, ह्याचं उत्तर अजूनही आम्हाला मिळालेलं नाही. असो, आज मी मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे की आजच्या अधिवेशनात, आणि जर आज नसेल तर नागपूर, पण आमची मागणी तर आजचीच होती की जर त्यांनी ठराव आणला असता आणि तो केंद्राकडे पाठवला असता की बेळगावला केंद्रशासित करा, आम्ही एकमताने त्यांना मंजूर करण्यासाठी मदत केली असती. कारण हा ठराव आज महत्वाचा आहे. Maharashtra ची जनता पाहत आहे, बेळगावमधली देखील Marathi जनता पाहत आहे. अखेर जर पाहिलं गेलं तर तिकडचे स्थानिक जे Marathi लोक आहेत ते तर हिंदूच आहेत ना, मग इथे येऊन जे आम्हाला बटेंगे तो कटेंगे वगैरे सांगतात ते जातात कुठे मग अशा वेळी? तिथे ती जनता देखील Marathi आहे, Marathi म्हणजे हिंदूच आहे, मग त्यांच्यावर एवढा अत्याचार का सहन करतोय आपण? हा देखील प्रश्न आज भाजपने उत्तर देणं गरजेचं आहे. नोटिसा झालेल्या आहेत, अटक झालेल्या आहेत, स्थानिक जनतेवर आता पुढे लाठीचार्ज होऊ शकतो, हे कुठेही न चिघळता मला वाटतं केंद्र शासनाने आता हस्तक्षेप करावा आणि मोदी साहेबांनी तिथे केंद्रशासित राज्य जाहीर करावं.
सत्ताधारी दोन मंत्री, सत्ताधारी दोन मंत्री,
यापूर्वी देखील अशी परिस्थिती होती, त्यावेळी शिवसेनेचे नेते वेषांतर करून बेळगावला पोहोचले होते आणि तिथे जाऊन कार्यक्रम केला होता. तसं आता पुन्हा जर गरज भासल्यास आपल्याकडनं.
आत्ताच सांगितलं तर आम्हाला सगळे अजून चेक लावतील ना.
सत्ताधारी मंत्री असं म्हणतायत की आम्ही तिथे जाणार आहोत Maharashtra.
ते मंत्री आहेत का?
नाही, आता जे मंत्री होतील ते
नक्की तुम्हाला खात्री आहे का ते मंत्री होणार ते?
उदय सामंत आणि शंभूराज देसाई असं.
बघा, जाऊन करणार काय आहेत? सरकार त्यांचं इथे आहे, केंद्रात त्यांचं सरकार आहे की त्यांच्या मित्र पक्षाचं सरकार आहे. त्यांनी इथे आज ठराव मंजूर करायला पाहिजे होता, केंद्रात पाठवलं पाहिजे होतं. केंद्रात देखील पार्लमेंटचं सेशन चालूच आहे ना, संसदेचं सेशन चालू आहे. बनवा बेळगावला केंद्रशासित जोपर्यंत निकाल नाही लागत. पण कुठे ना कुठेतरी हे सगळं थांबणं गरजेचं आहे. स्वतः जाऊन नुसतं वातावरण अजून चिघळवण्यात काही अर्थ नाहीये. तिथे जाऊन तुम्ही नक्की जाऊन करणार काय आहात? खोटी आश्वासनं मागच्याही वर्षी पाहिली, या वर्षी आम्ही पाहतोय.
पण
कर्नाटकचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात की बेळगाव हा Maharashtra चा भाग नाही आणि तो जस्टिफाय होऊ शकत नाही असं ते.
हा Maharashtra द्वेष कशासाठी त्यांच्या मनात, ह्यांनी पहिलं उत्तर द्यावं. आणि त्या जे काही ते म्हणाले त्यांच्याशी मुख्यमंत्री महोदय सहमत आहेत का, हे मुख्यमंत्री महोदयांनी असं उत्तर द्यावं. त्यांचं तर मला वाटतं प्रेस तर होईलच, त्याच्यात विचारा आपण.
लातूरमध्ये 103 शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाने नोटीस पाठवली आहे.
मला वाटतं काल त्यांनी सांगितलं की त्यांची नाही आहे ती नोटीस, असं मी काल लोकमतमध्येच वाचलं, मला माहित नाही, पण असेल तर चुकीचं मुख्यमंत्री उत्तर.
मात्र एक वातावरण चुकीचं पसरलंय लातूर.
आता हेच तर सांगतो ना, Maharashtra त तुम्ही वातावरण कोण पसरवतं, हे कुठच्या सोशल मीडियामधून पसरतं, त्याच्यावर कारवाई होणार की नाही, हा एक विषय आहे.
अबू आझमींनी आता म्हटलंय की आम्ही महाविकास आघाडीतून अधिकृतरित्या बाहेर पडलो. कारण तुम्ही टीका केली
ठीक आहे, पण लोकसभेत ते घरातून बाहेर का नाही पडले? ईडीची भीतीमुळे, हे माहिती आहे, त्यांनी आम्हाला सांगितलंय त्यावेळी. तर बी टीम आहे भाजपची, आम्ही आधीपासून म्हणतोय.
पण त्या.
आणि हाऊसमध्ये कसे कोणाच्या इशाऱ्यावर वागतात हे मी जवळून पाहिलेलं आहे. आता जास्ती बोलायला लावू नका कुठच्या विषयी.
ते असं बोलतायत की आम्ही भाजपची बी टीम आहे हे आधी सांगायला पाहिजे होतं.
आत्ता मी जगजाहीर केलंय, आधीपासून ते वागतच तसे होते. आता त्यांना न सांगता वागत असतील तर त्यांचं लक्षण आहे.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.